अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे श्रावण महिन्यातली संकष्टी चतुर्थी. अत्यंत महत्त्वाची चतुर्थी ही श्रावण महिन्यातली चतुर्थी आहे. जर आपल्याला नवीन चतुर्थी सुरुवात करायची असेल तर श्रावण महिन्यातल्या चतुर्थीपासून आपण चतुर्थी उपवास करायला सुरुवात करत असतो. नाहीतर मग आपण अंगारिका चतुर्थी येते त्या दिवशीपासून आपण चतुर्थी व्रत करत असतो. तर श्रावण महिन्यातली ही अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात मोठी चतुर्थी मानली जाते. आपल्याला काही जर छोट्या छोट्या समस्या असेल तर मी आज काही उपाय सांगणार आहे. त्या उपायापैकी तुम्ही कोणतेही उपाय करून तुमच्या समस्यापासून तुम्ही सुटका करू शकता. बघा, संकष्टी चतुर्थी म्हणजे आपले प्रत्येक संकट दूर करू दूर होतात, याचं नावच आहे संकष्टी चतुर्थी. भगवान गणेशाची पूजा म्हणजे प्रत्येक सुखकर्ता आहेत आणि दुःखहर्ता आहेत. आपले सगळे दुःख ते हारून घेतात आणि सगळे काही सुख आपल्याला प्राप्त करतात. सगळ्यात लवकर प्रसन्न होणारे हे देवता आहेत. सगळ्याच्या आधी पूजनीय हे देवता आहेत. सगळ्या आधी पूजनीय, सगळ्यांना एवढे देवी छत्तीस कोटी देवी देवता असून तर त्याच्यामधून सगळ्यात महत्त्वाचं पहिलं मान म्हणजे हे भगवान गणेशाला आहे. म्हणून भगवान गणेश ला खूप असं महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. तर आपल्या सगळ्या समस्या, आपल्या काही संकटातून सुटका प्राप्त करण्यासाठी काही ह्या छोट्या छोट्या उपाय आहेत, खूप महत्त्वाचे असतात. त्या उपाय करून सुद्धा आपण प्रत्येक संकटातून आपण निघू शकतो. तर संकष्ट चतुर्थी आहे बावीस ऑगस्टला, गुरुवार आहे त्या दिवशी. मग ह्या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपाय पण करायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत. सूर्याला जल अर्पण करून आपण बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बा आपल्या घरामध्ये गणपतीची मूर्ती किंवा फोटो आवश्यक असावे. आणि आपल्या मग आपल्या एक ता तामण घ्यायचं आहे आणि तामणामध्ये गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. जर फोटो असेल तर पुसून घ्यायचा आहे. मग त्या गणपतीच्या मूर्तीवरती आपल्याला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः म्हणून अकरा वेळेस पाण्यानं अभिषेक करायचा आहे. मग नंतर दुधानं अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपतये नमः म्हणून अजून नंतर पाण्यानं अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. मग गणपती बाप्पाला एका पाटावरती आसन देऊन त्या आसनावरती थोडेसे तांदूळ ठेवून आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती स्थापना करायची आहे. स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. बा बाप्पाला अत्तर लावून घ्यायचं आहे, अष्टगंध लावून घ्यायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. आणि लाल जास्वंदाचे फूल अतिप्रिय आहेत. गणपती बाप्पाला जास्वंदाचे फूल अतिप्रिय आहेत.
जास्वंदाचा फूल आणि दुर्वा आवर्जून अर्पण करायचा आहे. मग बाप्पाला धूपदीप ना दाखवायचा आहे आणि गुळ खोबऱ्याचे नैवेद्य दाखवून आरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सकाळी बाप्पाला बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. जर तुम्हाला उपास असो किंवा नसो, ह्या पूजा आपल्याला करूनच घ्यायचा आहे. जर तुम्ही व्रत करत असाल तर आपल्याला चंद्रोदय कधी आहे ते जाणून घ्यावं आणि चंद्रोदय होईपर्यंत आपल्याला उपवास सोडता येत नाही तरच आपण चतुर्थीचं व्रत करावे, नाही तर मग ह्या तुम्ही सेवा केले तरीही चालेल, पण चंद्रोदय जाणून घेऊनच आपण गणप संकष्ट चतुर्थीचं व्रत करणे खूप शुभ मानले जाते. मग आपल्याला जर चंद्रोदय आहे बघा आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी चंद्रोदय आहे. मग अठ्ठावन्न मिनिटांनाच चंद्र उदय होतं. आता आभाळ पाऊस ढग असल्यामुळे चंद्र काय आपल्याला दिसणार नाही, पण आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनंतरच आपल्याला चंद्राची पूजा करूनच उपवास सोडायचा असतो. तर हे तर आपण जाणून घेऊनच मग संकष्ट चतुर्थी तुम्ही उपवास करू शकता. मग अशा प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायचं आहे आणि संध्याकाळी बाप्पाला मोदक अर्पण करायचे आहेत. मोदक आपल्याला आवर्जून घरी बनवून गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. चत आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही व्यापारामध्ये काही अडथळे येत असेल तर गणप चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. बघा कुठं गणपती मंदिर असेल तर तिथं चतुर्थीच्या दिवशी बाहेर दुर्वा आणि जास्वंदाचे फुलं, लाल फुलं हे सगळे असतात, ते फुलं घ्यायचे आहेत आणि ब बाप्पाला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि दुर्वा आणि जास्वंदाची लाल फुलं अर्पण करायचं आहे. आणि तुमच्या काही व्यापारामध्ये अडथळे येत असेल, काही संकटे येत असेल, जर तिथं एखादी नारळ असेल किंवा डाळिंब असेल ते पण घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू हातामध्ये घ्यायचं आहे. आणि तुमच्या व्यापाराविषयी काही समस्या असेल तर बापाला विनंती करायचं आहे, तुमच्या समस्या दूर व्हावं, सगळे संकटे दूर व्हावं, विघ्न दूर व्हावं आणि आपला व्यापार चांगलं चालावं म्हणून ते सगळ्या हातामध्ये घेऊन त्या वस्तू आपल्या सगळ्या काही मनोकामना बोलायचं आहे आणि ते सगळे वस्तू बाप्पाला अर्पण करून द्यायचं आहे. नारळ असलं तर नारळ अर्पण करून द्या किंवा तुम्ही डाळिंब घेतला असाल तर डाळिंब अर्पण करून द्या आणि दुर्वा, लाल फुलं सगळे बाप्पांच्या चरणापर्शी अर्पण करून द्यायचं आहे. हे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी हे छोटे छोटे उपाय आपल्याला करायचं आहे. आता तुमच्या मुलांचं आरोग्य चांगलं राहत नसेल, खूप आजारी पडत असेल तर ह्या दिवशी आपल्याला गायला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे.
बघा, गा गाईमध्ये तर छत्तीस कोटी देवी देवताचं वास असतं, म्हणून आपल्या मुलांचं आरोग्य चांगल्या राहण्यासाठी आवर्जून हिरवा चारा गाव गाईला खाऊ घाला. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही कधी पण खाऊ घालू शकता. तसेच आता तुमच्या नोकरीमध्ये काही अडथळे येत असेल तर आपल्याला एक धागा घ्यायचा आहे, तो हळदीनं पिवळा करून घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे किंवा तुमच्या घरच्या गणपतीसमोर म्हणलं तरी पण चालेल. आणि तुमच्या काही जे काही समस्या आहेत ते सगळं बा हातामध्ये ते धागा धरायचा आहे आणि बाप्पाला सगळं काही ते तुमच्या समस्या सांगायचे आहेत. तुमचे सगळे संकट दूर व्हावं, तुमचे विघ्न दूर व्हावं आणि तुमचे सगळे कार्य पूर्ण व्हावं, मनासारखी नोकरी प्राप्त व्हावं म्हणून बाप्पाला स्मरण करायचं आहे. आणि तो धागा आहे ना ते आपल्या पुरुषांनी उजव्या हातावर बांधून घ्यायचा आहे आणि महिलांनी डाव्या हातावर बांधून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ते धागा बांधून घ्यायचा असतो. आणि ह्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला चंद्रोदयाची पूजा करायची आहे, चंद्राची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये खूप काही माणसं घरामध्ये बोलत नसेल, आपल्या आपलंच राहत असेल, चिडत असेल, सारखं सारखं भांडणं करत असेल, छोट्या छोट्या गोष्टीनं खूप मोठे मोठे वादविवाद होत असेल तर चंद्राला दूध अर्पण करणे खूप अतिशुभ मानले जाते. ह्या दिवशी संध्याकाळी चंद्राची पूजा करताना ज जसं आपण ज सूर्याला जल अर्पण करतो तशाच प्रकारे दूध अर्पण केल्याने घरातले व्यक्ती शांत होतात. म्हणून संध्याकाळी चंद्राला दूध अर्पण करून पूजा करून आरती करून घ्यावे. तर ही छोटीशी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.